City News, वसा जनसेवेचा.
पुरुष कबड्डी गटामध्ये जय मातृभूमी बुलढाणानं प्रथम पारितोषिक पटकावलंय, तर द्वितीय वलगाव येथील कबड्डी गटाला तसेच तृतीय पारितोषिक जानेफळ येथील जय संतोषी माता आणि वाशिम येथील वात्सल्य मुलं कबड्डी गटाला विभागून देण्यात आला आहे. महिला कबड्डी स्पर्धा अंतिम सामना हा नागपूर विरुद्ध खामगाव यांच्यामध्ये झाला. या सामन्यात प्रथम पारितोषिक हे नागपूर आणि द्वितीय पारितोषिक खामगाव या संघाला मिळाले. तृतीय पारितोषिक हे मलकापूर आणि नाशिक संघाला विभागून देण्यात आले. क्रीडा महोत्सवाचे दर्जेदार आयोजन केल्याबद्दल सर्व उपस्थित खेळाडूंनी आमदार संजूभाऊ गायकवाड यांचे मनपूर्वक आभार मानलेत. मैदानावर खेळताना वलगाव येथील खेळाडूला दुखापत झाली होती. त्यावेळी आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी स्वतः त्याची आस्थेने विचारपूस केली, तसेच त्याच्यावर प्राथमिक उपचार करण्यास सांगितले. बुलढाणा येथील जिजामाता प्रेक्षागारावर आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या संकल्पनेतून तथा धर्मवीर आखाड्याच्या माध्यमातून भव्य क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य कबड्डी अंतिम सामने पार पडले. यावेळी विजयी झालेल्या खेळाडूंना आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या हस्ते रोख पारितोषिक तसेच सन्मानचिन्ह देण्यात आले. यावेळी त्या ठिकाणी युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड, धर्मवीर आखाडा अध्यक्ष पृथ्वीराज संजय गायकवाड, युवासेना शहर प्रमुख श्रीकांत गायकवाड यांच्यासह कबड्डीचे प्रशिक्षित पंच तथा जास्तीत जास्त संख्येने कबड्डी खेळाडू तसेच प्रेक्षक उपस्थित होते. City News Buldhana.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.